भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस शतशः वंदन. बंधूंनो, जन्म कुठे घ्यावा, कुणाच्या घरात घ्यावा हे आपल्या हातात नाही, पण घेतलेला जन्म सार्थकी लावावा, समाजाच्या चरणी अर्पावा, देशाच्या चरणी अर्पावा, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. संत कबीर असं म्हणतात, कबीरा जब हम पैदा हुए हम रोए जग हसे, ऐसी करनी कर चले हम हसे जग रोए. आम्ही हसत हसत मृत्यूला स्वीकारू आणि आमच्या आठवणींनी सारे जग रडायला लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनाकडे बघितलं तर कबीराची ही ओवी यथार्थपणे सार्थ करणारा हा महामानव आहे. आणि म्हणून अशा या महामानवांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आपण एकत्र जमलेलो आहोत. स्नेह समता के प्रवर्तक नम्र शतशत वंदना. समाजामध्ये सामाजिक समरसता निर्माण करण्यासाठी या महामानवानी हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं. भारतीय राज्यघटना निर्माण करण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतले आणि सहजपणाने सारा हिंदू समाज, सारा भारतीय समाज एकत्र बांधून ठेवण्याची ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात निर्माण केली. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र आपण आठवलं पाहिजे, आपण स्मरणात ठेवलं पाहिजे आणि त्यांच्या कार्यातून स्फूर्ती घेऊन आपल्यालाही आपल्या समाजासाठी काही करता येईल का? दीन दलित उपेक्षित बांधवांसाठी आपल्या जीवनातला काही थोडासा वेळ त्यांच्या अंतःकरणामध्ये प्रफुल्लता निर्माण होण्यासाठी, त्यांच्या अंतःकरणात आनंद निर्माण होण्यासाठी आपल्याला काही करता येईल का, असा प्रयत्न केला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जो हा पेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळं शिक्षण घेणं, समाजामध्ये एका एका अर्थाने सुशिक्षित होणं आणि शिक्षित होणं हा महत्त्वाचा भाग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की नुसत्या शिक्षणाने माणसं सुधारणार नाहीत, शिक्षणाबरोबर माणसाचं शील सुधारलं पाहिजे. शिलाशिवाय शिक्षणाची किंमत शून्य आहे. ही माणसं शिकली म्हणून काय झालं, त्याचा आम्हाला काय उपयोग आहे, आमच्या समाजाला काय उपयोग आहे? आम्हाला आमच्या समाजाचा उपयोग करण्यासाठी आमचं शिक्षण उपयोगी आलं पाहिजे, असा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेला आहे. हे सारं जीवन आपण अभ्यासलं पाहिजे आणि समाजासाठी, देशासाठी, राष्ट्रासाठी काम करण्याची उर्मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्रामधून घेऊया आणि म्हणूया, तुझे तेज अंगी शतांशे जरीही उजाळून दाहू दिशा द्याही दाही. धन्यवाद.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शाखा देगलूरच्या वतीने महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी डॉक्टर सुरेंद्र आलुरकर, तपोनकर सर, गंगाकुमार कळसकर, शंकर रेड्डी वासरे, उमाकांत हेमाद्री, सिद्धांत गणवे, सूरज मामिडवार, सिद्धांत धनवे, मारुती पुलुचवाड, महेश बाचावार, सुनील मदनुरे पाटील तसेच या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळ यावेळेस शाळेच्या विद्यार्थी विद्यार्थिनी यांनीसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय अशा घोषणा या ठिकाणी देण्यात आल्या. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी तपोनकर सर यांनी बाबासाहेब बा बाबासाहेबांविषयी सुंदर असं भाषण केलं. आपल्या भाषणात त्यांनी ह्या ठिकाणी एक चांगला संदेश बाबासाहेबांचा भाषणाच्या माध्यमातून दिला.